नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मजयंतीने करूया. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंतीनिमित्त कोटी कोटी नमन. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी संसद भवन परिसरात संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन केले. आज एक संघ भारत आपण बघतो आहे, एक युनायटेड असा प्रकारचा भारत आपण बघतो आहे, याचं श्रेय कोणाला द्यायचं असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या संविधानालाच द्यावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमातून माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही केवळ भारतात नाही तर जगातल्या विविध देशांमध्ये देखील साजरी केली जाते आणि तोच उत्साह आपल्याला जगभरामध्ये पाहायला मिळतो. याचं एकमेव कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य या भारतामध्ये केलं, आज एक संघ भारत आपण बघतो आहे, एक युनायटेड अशा प्रकारचा भारत आपण बघतो आहे, याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाला आपल्याला द्यावं लागेल. आणि त्याच संविधानाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे संविधानाच्या अमृत महोत्सवाचं देखील आपण वर्ष या ठिकाणी साजरं करतोय.
बालपणीच शिवाजी महाराजांना स्वराज्य, स्वधर्म, मातृभाषेचे पुनरुज्जीवन आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक बनण्याची कल्पना देणाऱ्या राजमाता जिजाऊंना मी आदरांजली अर्पण करतो. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा यांचं राजमाता जिजाऊंना शतशत नमन.
मैं राजमाता जिजाऊ को मन पूर्वक प्रणाम करना चाहता हूं, क्योंकि मैंने शिव चरित्र को पढ़ा है. जिजाऊ ने छत्रपति को न केवल जन्म दिया, उनको स्वराज, स्वधर्म और स्वभाषा का पुनरुद्धार करने की प्रेरणा भी जिजाऊ ने दी. एक बाल शिवा को समग्र देश को स्वतंत्र कराने का विचार भी जिजाऊ ने दिया और एक बाल शिवा को हिंदवी स्वराज के संस्थापक बनाने का विचार भी जिजाऊ ने दिया. इसलिए मैं सबसे पहले राजमाता जिजाऊ को प्रणाम कर कर मेरी बात शुरू करना चाहता हूं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या आधारावरच आम्ही विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राची संकल्पना घडवत आहोत. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
या संविधानामुळे संपूर्ण भारत हा विकसित भारत होण्याकडे होण्याकडे निघाला आहे आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प करताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान संविधानाला नतमस्तक करून होऊन या ठिकाणी विकसित भारताचा संकल्प केला आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जींनी सुद्धा विकसित महाराष्ट्राकरता विकसित महाराष्ट्राकरता आणि महाराष्ट्र देशात प्रथम एक राज्य करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने त्यांनी या महाराष्ट्राला क्रमांक एकवर नेण्याचं काम सुरू केलेलं आहे. मला वाटतं की पुढच्या काळामध्ये हा मजबूत भारत, हा मजबूत महाराष्ट्र बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावर पुढं जाईल, याकरता आम्ही सर्व याकरता आम्ही सर्व काम करतो आहे. मी बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी सर्वांना शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवराय आमचे दैवत. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
की छत्रपती शिवराय आमचे दैवत का आहेत, तर ज्यावेळी संपूर्ण देशामध्ये या हिंदुस्थानात मोगलाई होती, कुतुबशाही होती, आदिलशाही होती आणि या देशातले राजे आणि राजवाडे हे कुठेतरी त्या ठिकाणी भंग पावत होते, मोडकळीस येत होते, लढून लढून संपत होते आणि असं वाटत होतं की या परकीय आक्रमकांचं राज्य कधीच संपणार नाही. एक अंधकार तयार झाला होता, कधीच पहाट होणार नाही असं वाटत होतं. त्यावेळी आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांसारखा एक तेजस्वी सूर्य उगवला आणि त्या सूर्याने आपल्याला स्वराज्याची पहाट दाखवली. अरे छत्रपती नसते तर तुम्ही आम्ही कोणीच या ठिकाणी नसतो आणि म्हणूनच छत्रपती शिवराय हे आमचं दैवत आहेत. त्यांच्यामुळे आज आम्ही सगळे या ठिकाणी स्वातंत्र्यात आहोत, देव देश आणि धर्माचं कार्य करू शकतो आहोत. आमच्यातलं ते तेज जागृत करण्याचं काम छत्रपतींनी केलं.
आता बातमी संघटन पर्व आढावा बैठकीची. भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनात ठाणे आणि भिवंडी लोकसभेची संघटनात्मक आढावा बैठक पार पडली. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचं सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यासह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.